आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट.
सहकारी मित्र, गेली चार पाच निवडणुकामध्ये एम बी पाटील सातत्याने इथे येतात. मी नसताना देखील माझ्या परवाऱ्या ते इथं प्रचार करून जातात, पण आज मी इथं मिळालो आणि ते इथं आले. मी एम बी साहेब तुमचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमचा आभारही मानतो की आपल्या मित्राच्या मुलीकरता म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात आणि आणि प्रणितीला मतदान करावं याचं आव्हान तुम्ही ह्या सगळ्यांना करणार आहात. एम बी पाटील आणि मी गेली जवळजवळ तीस पस्तीस वर्षाचे मित्र आहोत, पण एम बीचं जे सगळं चित्र आहे ते धाडसी, धडाडी, अभ्यासपूर्ण अशा प्रकारचं एक चित्र आहे आणि कर्नाटकाच्या विशेषतः आमच्या विजयपूरच्या भरवारा डेअरीमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आम्हालाही आमच्या जवळचा जिल्हा म्हणून त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि ते नेहमी आम्हाला मदत करत असतात. आज ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. त्यांनी सगळ्याच मित्रांनी सांगितलं की ही निवडणूक जर आम्ही हरलो तर आम्ही हुकुमशहा म्हणून मोदींना स्वीकारू आणि या देशामध्ये लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणू अशा प्रकारचं चित्र असेल. ज्या तऱ्हेनं रशियाचे पुतीन त्यांना कोणीही विरोध केला तर त्याला संपवतात, मग तो जेलमधूनच बरोबर जिंकलं बरोबर, तर ते जेलमध्ये असो, नाहीतर पत्रकार असो, नाहीतर व्यापारी असो, नाहीतर आपला जिवलग मित्र जरी असला आणि त्यांनी विरोध सुरू केला तर त्यालाही ते संपवण्याचं काम करतात. हा त्यांचा इतिहास आहे.
आणि त्यामुळं भारतीय लोकशाही यांची महात्मा गांधींनी निर्माण केलेला हा देश देश स्वतंत्र झाला आणि आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू ते आले आणि त्यांनी हा देश घडवला. देश नुसताच घडवला नाही, तर या देशामधली सांस्कृतिकता, या देशामधलं वैज्ञानिक जीवन, या देशामधलं तांत्रिक जीवन, या देशामधलं मेकॅनिकल जीवन, हे सगळं आणि सामाजिक समतेचा विचार त्यांनी इथं मांडला. तो खुडून खोडून काढण्याचं काम हे बीजेपीचं सरकार करतायत. म्हणून आपण हुशार झालं पाहिजे, आपण याला विरोध केला पाहिजे आणि इथं लोकशाही भक्कम करण्याकरता म्हणून प्रयत्न केला पाहिजे. मला खात्री आहे की जेव्हा जेव्हा आमचे एम बी पाटील साहेब इथं येतात तेव्हा तेव्हा एक नवा इतिहास आमच्या सोलापूरमध्ये तयार होतो. मला कधी न मिळणारी मतं ती मिळत असतात, पण त्यांचा जो स्वभाव आहे तो कोणी काही विरोध करत असेल तर त्याला अंदाजून गंजारून समजून सांगण्याचं काम करतात आणि त्यांच्यात ह्या वृत्तीमुळं ते जीवनामध्ये यशस्वी झाले. आज ते इथं आले, आम्ही त्यांना आता खूप काम करावं लागेल एक दिवसामध्ये. मलाही इथं दोन तीन बैठका आहेत, तर त्यालाही जायचं आहे.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये L E D T V, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा.